गुड मॉर्निंग मित्रांनो, चला तर आज आपण बनवणार आहोत म्हाकुल ग्रेव्ही. तर आपण आज बनवतो म्हाकलाची ग्रेव्ही बनवतो. ह्या बघा, ह्या म्हाकुल आपण मस्तपैकी साफ बीप करून घेतलं. तर आता फोडणीत आपण मस्तपैकी टोमॅटो टाकलं, मस्तपैकी ह्या फ्राय करून घेऊया मस्तपैकी एकदम भाजून. आज तुम्ही बघणार असात म्हाकुल फ्राय, सॉरी म्हाकुल ग्रेव्ही. आपण मसाला बिसाला मस्तपैकी घालून घेतलो ग्रेव्हीमध्ये, टोमॅटो, कांदो, मिरची. साधारण आपण जसं गोलमो फ्राय करतो ना तसा सगळा टाकू. चला तर आता म्हाकुल टाकलं, म्हाकुल टाकून मस्तपैकी फ्राय करून घेऊ मस्तपैकी त्या ग्रेव्हीमध्ये. मस्तपैकी आता फ्राय झाल्यानंतर बघा कसं दिसतं आता एकदम भा भारी. तर बघू शकतास तुम्ही, ह्या बघा एक नंबर मस्त झाला. तर ह्या म्हाकुल ग्रेव्ही बघा मस्त पाणी सुटला त्याका झाकण ठेवल्यामुळे. ह्या बघा मस्तपैकी आता शिजलेला असा. तर आपण याच्यात आता वाटा बिटाप काय तर टाकून घेऊया. या वाटाप जरा टाकून झालेला असा मस्तपैकी होया तेवढा आपल्या. आणि अनोखी अशी रेसिपी आहे एकदम, म्हणजे साधी एकदम सिंपल, जास्त काय त्याका काय ह्या नाही लागत. मस्तपैकी दोन तीन सोला टाकलं होतं, सोला म्हणजे कोकमा, आंबटपणा येण्यासाठी ते टाका टाकूचीच लागतात, मग ते आपण टाकलेली असो मस्तपैकी. बघा मस्तपैकी त्याका आता उकाडलेली आहेत ती चांगली नरम नरम झाली आहेत. तर कशी वाटली तुमका रेसिपी नक्की कळवा. तुमका जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. हे मासे बनवलं, भाकरी असा, ही माकुलची चटणी, हे बघा आपण माकुल ज्या बनवला त्याची चटणी असा. तर तुमका व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. चला तर धन्यवाद.